जिल्हा परीषद पंचायत समितींच्या निवडणुकांच्या निकालाकडे सगळ्या जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं असताना शिराळा तालुक्यात तिन्ही गटाच्या उमेदवारांनी मतदान केलं आहे. शिराळा तालुक्यामध्ये जिल्हा परीषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे आज मंगळवारी मतदान सुरू होते. यावेळी माजी आमदार मानसिंगराव नाईक, आमदार शिवाजीराव नाईक तसेच सत्यजित नाईकांनी चिखली येथे मतदानाचा हक्क बजावला. तर काँग्रेसचे सरचिटणीस सत्यजित देशमुख, राष्ट्रीय काँग्रेस यांनी कोकरूड येथे मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीकडे संपूर्ण सांगली जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं असून शिराळा तालुक्यात निवडणूक ही अटीतटीची झाली होती. त्यातून कोण बाजी मारणार हे येत्या 23 तारखेच्या निकालानंतरच स्पष्ट होणार आहे.
भारतीय घटनेने सर्व लोकांना, सर्व व्यक्तींना मतदानाचा हक्क दिलेला आहे. तो श्रीमंत असो अगर गरीब असो, तो राजपुत्र असो अगर झोपडीमधला असो, त्यांना एक मत देण्याचा अधिकार आहे आणि सगळ्या मताचं मूल्य सारखं आहे. त्यामुळं आपण दिलेलं एक मत हे देशाच्या दृष्टीनं, विभागाच्या दृष्टीनं, राज्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आज जे आपण मतदान करतोय हे विकासासाठी, जनकल्याणासाठी करतोय. आपल्याला हवी ती काम करण्याची पद्धती ज्यांच्याकडून अंगीकारली जाणार आहे अशा लोकांना काम करून देण्याची संधी ती आहे. आणि म्हणून आजचं मतदान हे मोलाचं मतदान आपण मानलं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीने मानले पाहिजे, महिलांनी, तरुणांनी मानलं पाहिजे आणि त्या जाणीवेने आपण सर्वांनी मतदान करणं अगत्याचं आहे.